नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या मराठी कलाविश्वात सध्या लग्नघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले आहेत, तर काही सेलिब्रिटीच्या प्रेमाची कबुली दिली आहे. अशातच मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याचा विवाह सोहळा नुकतंच थाटामाटात पार. तर मित्रांनो, कोणता आहे हा अभिनेता, काय आहे सविस्तर माहिती ते पाहूया. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता अभिषेक रहाळकरने आयुष्यातील एका नव्या प्र प्रवासाला सुरुवात केली आहे. आधी गुपचूप साखरपुडा उल उरकल्यावर आता अभिषेकच्या साखरपुडा उरकल्यावर आता अभिषेकच्या लग्नातील फोटो समोर आला आहे. दुर्गा मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रुमानी खरेने हा इनसाइड फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. मित्रांनो, अभिषेकच्या पत्नीचे नाव कृतिका असं आहे. अभिनेत्याने व त्यांच्या पत्नीने लग्न सोहळ्यात पारंपरिक रूप लुक केल्याचे पाहायला मिळाले आहे. दरम्यान अभिषेक रहाळकरच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने स्टार प्रवाहाच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मध्यवर्ती भूमिका साकारली होती. याशिवाय तो झी मराठीच्या तेव्हा तू तशी या मालिकेत सुद्धा झळकला होता. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याने हा अभिनेता वर्षाच्या सुरुवातीला लग्नबंधनात अडकला आहे. तर मित्रांनो, या दोघांची जोडी तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.